मेरी छोटी बहन है और ये मेरी मोठी बहन है.
काय सांग, तुम्ही शांत बसा, नाही तो उठून.
प्रेमिका ने प्यार से जो भी दे दिया, तेरे वास्ते है नीलम जैसा. प्रेमिका ने प्यार से जो भी छू लिया, तेरे वास्ते है सोने जैसा.
मराठवाड्यातला प्रसिद्ध पदार्थ आहे. आमच्या आईच्या आज बी चव आम्हाला आठवते आणि आमच्या आईच्या हाताच्या शिवाय आम्हाला अशा मासू वड्या कधीही भेटणार नाहीत. परंतु त्या 100% होत्या, ह्या 60-65% होतात बस. तर हे अशा प्रकारे किचन रूममध्ये चालू आहे हे. आणि बाहेरचं खायचं, बाहेरचं खायचं, बाहेरचं खायचं असं म्हणत होते, पण आम्ही त्यांना असं वळविलं तर त्यांना बी आवड आहे.
प्रेमिका को तीर्थ मानो, प्यार को भी. प्यार को भी स्वर्ग जानो, प्यार के संगीत में. मोहिनी सुरागनी, प्यार के संगीत में. मोहिनी सुरागनी.
आमच्या मासवड्या गंडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. हे तुटून याचा आमच्या ताई नवीन बनवण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. बघू आता पुढे काय बनवतात त्या.
Done done done.
Yes, पहिल्यांदाच आम्ही सक्सेसफुल झालेलो आहोत. 5 मिनिटाचं काम होतं, मी बाहेर गेले होते तर हे लोक मला सोडून जेवायला बसले.
मोहिनी सुरागनी, प्यार के.